उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोट कोट ज्योती तळपतात त्या जाणे तुझ्या धर्तीवरती. उजळे काळोख मावळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जखडबंद पायातील साकळ दंड, अरे तटातट तुटले तू ठोकतास दंड. झाले गुलाम मावळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने तयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. धम्मचक्र फिरले गेला गेला कलंक, ज्ञानदाता झाला आज रावा सरंक. आणि पंखी सुगंध दरवळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. काल कवडी मोल जिने वामनाचे होते, आज जुळे जगतासी प्रेमाचे नाते. अरे बुद्धाकडे जनता वळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.